Hello friends, welcome to my channel Study with Sakhi. So मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की ज्याप्रमाणे पृथुराजाला पुरोहितांनी सांगितलं की तुला पृथ्वीच्या पोटामध्ये, उदरामध्ये सगळं काही सापडणार आहे, जे धनधान्य आहे ते सगळं. तर आता जो राजा आहे तो काय करतो ते आपण पाहूया. तदा पृथुभूपेन तदर्थम धनुः सज्जीकृतम. आता पृथ्वीराजाला वाटलं की आपल्याला खूप मोठं काहीतरी कार्य करायचे किंवा युद्ध वगैरे करून पृथ्वीच्या पोटातून ते सगळं काही मिळवता येईल. सो म्हणून हा जो पृथ्वीराजा होता त्याने स्वतःचं धनुष्य सज्ज करून ठेवलं लढाईसाठी. तदा तेव्हा पृथुभूपेन म्हणजेच पृथ्वीराजाने तदर्थम, तदर्थम म्हणजे त्यासाठी, धनुः सज्जीकृतम म्हणजे धनुष्य तयार केले. तदा भूमिः स्त्रीरूपं धृत्वा तस्य पुरतः प्रकटिता अभवत अवदत च. तदा तेव्हा भूमिः, भूमिः म्हणजे जी धरती आहे ती स्त्रीरूपम धृत्वा म्हणजे स्त्रीचे रूप घेऊन, धृत्वाचा अर्थ आहे की घेऊन, तस्य पुरतः म्हणजे त्याच्या समोर, प्रकटिता अभवत प्रकट झाली, अवदत च आणि म्हणाली. काय म्हणाली ते आपण पाहूया. हे राजेंद्र, तव पिता दुःशासकः वेनराजः राज्यधर्मस्य पालनं नाकरोत्. इथे संधी आहे, नाकरोत म्हणजेच न प्लस अकरोत ही संधी आलेली आहे. तर आता ज्या वेळेला आपलं धनुष्य सज्ज करून हा जो राजा आहे पृथुराजा तो धरतीकडे गेला, त्यावेळेला धरतीने स्त्रीचं रूप धारण केलं आणि ती आता पृथुराजाला सांगतेय की अरे राजा, तव पिता तुझे वडील जे होते ते अतिशय वाईट शासक होते, म्हणजे ते अतिशय वाईट राजा होते वेनराज. राज्यधर्मस्य पालनम न करोत आणि त्यांनी राज्यधर्माचे पालन केलेले नाहीये. आता राजधर्माचं पालन म्हणजे काय, तर राजाचं हे कर्तव्य असतं, त्याच्या काही ड्युटीज असतात की आपल्या प्रजेची त्याने काळजी घ्यावी, आपल्या प्रजेला जे काही हवं नको त्याच्याकडे पाहावं, आपल्या प्रजेचं रक्षण करावं शत्रूंपासून. पण हा जो वेनराजा होता म्हणजेच पृथ्वीराजाचे वडील जे होते त्यांनी याच्यातलं काहीही केलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी राजधर्माचं पालन केलेलं नाहीये असं धरती माता पृथ्वीराजाला सांगतीये. तदा मया चोरलुंठक भयात धनधान्य पुष्प फलानी मम उदरे निहितानी. आता भूमाता सांगतीये की तदा तेव्हा मया चोरलुंटक भयात म्हणजे जे चोर आणि लुटारू यांच्या भीतीने, भयात म्हणजे भीतीने, धन धान्य, पुष्प म्हणजे फूल, फळं हे सगळं मम उदरे निहितानी मी माझ्या उदरामध्ये लपवून ठेवलं होतं. त्वं तु प्रजाहित दक्षः नृपः. ती म्हणतीये की त्वं तु म्हणजे तू तर प्रजाहित दक्ष राजा आहेस. यदि त्वं प्रयत्नेन कृषिकार्यं करोषि तर्हि अहं प्रसन्ना भविष्यामि. यदीचा अर्थ आहे जर, त्वं प्रयत्नेन तू प्रयत्न करून कृषी कार्य केलेस. आता इथे बघा करोषि जे आहे ते भविष्यकाळ भविष्यकाळाचं रूप आहे. जर तू प्रयत्न केलेस आणि कृषी कार्य केलेस तर्हि अहम प्रसन्न भविष्यामि, तर मी तुझ्यावर प्रसन्न होईल. अतः धनुः त्यज, त्यामुळे तू धनुष्य बाणाचा त्याग कर. अतःचा अर्थ आहे म्हणून. खनित्राणि हलान कुद्दालकान लवित्राणि च हस्ते गृहीत्वा प्रजाजनैः सह कृषिकार्यं कुरु. आणि आता धरती माता त्याला सांगतेय की तू धनुष्य बाण जे आहे ते त्यजून टाक, त्याचा त्याग कर आणि त्याच्याऐवजी तू खनित्राणी म्हणजे जे खणण्याची हत्यारं आहेत, हलान नांगर, कुद्दालकान कुदळी, लवित्राणी विळे, हस्ते गृहीत्वा म्हणजेच हातात घेऊन, गृहीत्वा अगेन इथे तुमचं त्वांतचं रूप आलेलं आहे. प्रजाजनैः सह म्हणजेच प्रजाजनांसह, प्रजाजनांसोबत कृषी कार्यम कुरु, कृषीचे कार्य, शेतीचे कार्य सुरू कर, असं भूमिमाता त्याला उपदेश देते. पुन्हा एकदा आपण पाहूया. तदा पृथुभूमेन भूपेन तदर्थम धनुः सज्जीकृतम, तेव्हा पृथुराजाने त्यासाठी धनुष्यबाण सज्ज केला. तदा भूमिः स्त्रीरूपं धृत्वा तस्य पुरतः प्रकटिता अभवत अवदच्च. तेव्हा धरती माता स्त्रीचे रूप धारण करून त्याच्या समोर प्रकट झाली आणि म्हणाली, हे राजेंद्र, अरे राजा, तव पिता दुःशासकः वेनराजः राज्यधर्मस्य पालनं नाकरोत्. तुझे बाबा वेनराज हे अतिशय वाईट राजा होते, त्यांनी राजधर्माचे पालन केले नाही. तदा मया चोरलुंटक भयात धनधान्य पुष्प फलानी मम उदरे निहितानी. तेव्हा मी चोर आणि लुटारूंच्या भीतीने धन, धान्य, फळ, फुलं इत्यादी सारं काही माझ्या पोटात लपवून ठेवलं आहे. त्वं तु प्रजाहितदक्षः नृपः, तू तर प्रजेचं हित करणारा राजा आहेस. यदि त्वं प्रयत्नेन कृषिकार्यं करोषि तर्हि अहं प्रसन्ना भविष्यामि. जर तू प्रयत्नाने शेतीचं काम केलंस तर मी प्रसन्न होईन. अतः धनुः त्यज, त्यामुळे तू धनुष्याचा त्याग कर. खनित्राणि खनित्राणि हलान कुद्दालकान लवित्राणि च हस्ते गृहीत्वा प्रजाजनैः सह कृषिकार्यं कुरु. खणण्याची हत्यारे, नांगर, कुदळी, विळे इत्यादी हातात घेऊन तू प्रजाजनांसोबत शेती कर. आता हे पिक्चर तुम्हाला दिसत असेल, यात भूमाताने स्त्री स्वरूप धारण केलेलं आहे आणि आता जे काही आपण उपदेश पाहिले ते तिने पृथुराजाला दिलेले आहेत. भूमातुः उपदेशं मनसि निधाय पृथुवैन्यः नदीनां मार्गम अवरुध्य कृषिकार्यार्थं जलस्य उपयोगम अकरोत्. आता भूमातेचा जो उपदेश होता, मनसी निधाय म्हणजे मनात बाळगून, पृथुवैन्यः नदीनां मार्गम अवरुध्य, पृथुवैन्याने काय केलं? नदीचा जो मार्ग होता तो अवरुद्ध, अवरुद्ध म्हणजे अडवला, अडवून कृषी कार्यार्थ म्हणजे शेतीच्या कामासाठी जलस्य उपयोगम अकरोत्, त्या पाण्याचा उपयोग केला. धरणी मातेचा उपदेश मनात बाळगून पृथुराजाने नदीचे पाणी अडवून कृषी कार्यासाठी किंवा शेतीच्या कामासाठी त्या पाण्याचा उपयोग केला. वृष्टी जलसंचयम कृत्वा जलव्यवस्थापनम अकरोत्. आता वृष्टीचा अर्थ तुम्हाला माहित आहे की वृष्टी म्हणजे पाऊस. आता पावसाचं पाणी त्याने साठवलं, जसं की रेन वॉटर हार्वेस्टिंग तुम्हाला माहिती असेल, तसंच त्याने केलं. पावसाचे पाणी साठवून जलव्यवस्थापनम अकरोत्, पाण्याचे व्यवस्थापन त्याने केले. भूमिम उर्वरताम कर्तुम प्रायतत, त्याचप्रमाणे जमीन सुपीक करण्यासाठी त्याने प्रयत्न केले. उर्वरतामचा अर्थ आहे सुपीक, म्हणजेच लँड जे आहे ते फर्टाईल करण्यासाठी त्याने प्रयत्न केले. तदनंतरम तस्मिन क्षेत्रे जनाः धान्य बीजानि अवपन. तदनंतरम त्यानंतर, तस्मिन क्षेत्रे म्हणजे त्या शेतात, जनाः लोकांनी, धान्य बीजानि अवपन, धान्याचे जे बी होतं ते पेरले. अवपनचा अर्थ आहे पेरले. स नैकेभ्यः वृक्षेभ्यः विविध प्रकारकाणां बीजानां संकलनं चयनं च परिश्रमेण अकरोत्. ते याचा अर्थ आहे स म्हणजे स हा आता इथे जे काही प्रोनाऊन आलेला आहे ते पृथुराजासाठी आहे. तर पृथुराजाने काय केलं? नैकेभ्यः वृक्षेभ्यः म्हणजे वेगवेगळ्या झाडांच्या विविध प्रकारची जी झाडं होती त्यांच्या बियांचं संकलन केलं. संकलन केलं म्हणजे त्या बिया त्याने साठवल्या, त्यांचं त्याने कलेक्शन केलं. त्याच्यानंतर त्याने त्यांचं चयन केलं. चयन म्हणजे चूज केलं. आता ज्या पण बिया त्याने साठवलेल्या आहेत त्याच्यामधल्या चांगल्या क्वालिटीच्या बिया कोणत्या आहेत हे त्याने चूज केलं. आणि परिश्रमेण म्हणजे अतिशय परिश्रमाने त्याने हे सगळं केलं. अनंतरम बीजानां संस्करणम कृत्वा वपनम अकरोत्. अनंतरम त्यानंतर, बीजानां म्हणजेच बियांवर त्याने संस्करण केलं. संस्करणाचा अर्थ होतो की त्याने त्याच्यावरती प्रक्रिया केली. आता ज्या काही बिया आहेत त्यांच्यावरती त्याने वेगवेगळी प्रोसेस केली आणि प्रोसेस केल्यानंतर त्याने त्या बियांची पेरणी केली. वपनमचा अर्थ माहिती आहे तुम्हाला, पेरणी केली. पर्जन्यानंतरम बीजेभ्यः अंकुराः उद्भूताः. आता बिया वगैरे सगळं काही शेतात पेरून झालं, त्यानंतर पाऊस पडला. पर्जन्यानंतरम पावसानंतर, बीजेभ्यः अंकुराः उद्भूताः, ते जे बिया होत्या त्यांना अंकुर फुटू लागले. धान्यलाभेन सर्वे प्रजाजनाः संतुष्टाः च अभवन्. आणि छान यिल्डिंग आलं होतं, त्यांचं छान पीक आलं आणि त्या धान्याच्या लाभाने, ते धान्य मिळाल्याने प्रजेतली सगळी लोक ही अतिशय संतुष्ट झाली, अतिशय आनंदी समाधानी झाली.
एषः कल्याणकारी नृपः पृथिव्यां प्रशासने अग्रणीः जनसेवाव्रती च अभवत्. असा हा जो कल्याणकारी राजा आहे तो पृथ्वीवरती प्रशासन करणारा, पृथ्वीवर राज्य करणारा, प्रशासनचा अर्थ आहे राज्य करणारा, अग्रणी होता. अग्रणी म्हणजे सगळ्यात पहिला राजा होता. तसंच तो जनसेवाव्रती होता, म्हणजेच लोकांची सेवा करण्याचं व्रत त्याने घेतलं होतं. पुन्हा एकदा आपण पाहूया. भूमातुः उपदेशं मनसि निधाय पृथुवैन्यः नदीनां मार्गम अवरुध्य कृषिकार्यार्थं जलस्य उपयोगम अकरोत्. धरणी मातेचा उपदेश मनात बाळगून पृथुवैन्य राजाने नदीचे पाणी अडवून शेतीच्या कामासाठी त्या पाण्याचा उपयोग केला. वृष्टीजल संचयं कृत्वा जलव्यवस्थापनम अकरोत्. पावसाचे पाणी साठवून त्याने जलव्यवस्थापन केले, पाण्याचे व्यवस्थापन केले. भूमिम उर्वरतां कर्तुम प्रायतत. जमीन सुपीक बनवण्यासाठी किंवा सुपीक करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. तदनंतरम तस्मिन् क्षेत्रे जनाः धान्य बीजानि अवपन. त्यानंतर त्या शेतात लोकांनी धान्याच्या बिया पेरल्या. स नैकेभ्यः वृक्षेभ्यः विविध प्रकाराणां बीजानां संकलनं चयनं च परिश्रमेण अकरोत्. त्याने अनेक वृक्षांच्या बियांचे संकलन आणि निवड हे सगळं परिश्रमाने केलं. अनंतरम बीजानां संस्करणं कृत्वा वपनम अकरोत्. नंतर त्याने बियांवरती प्रक्रिया करून त्यांची पेरणी केली. पर्जन्यानंतरम बीजेभ्यः अंकुराः उद्भूताः. पाऊस पडला उद्भूताः. पाऊस पडल्यानंतर बियांना छान अंकुर फुटले. धान्यलाभेन सर्वे प्रजाजनाः संतुष्टाः च अभवन्. धान्याचा लाभ झाल्याने किंवा धान्य मिळाल्याने प्रजेतील सर्व लोक हे समाधानी झाले. एषः कल्याणकारी नृपः पृथिव्यां प्रशासने अग्रणीः जनसेवाव्रती च अभवत्. असा हा कल्याणकारी राजा पृथ्वीवर राज्य करण्यात अग्रणी आणि जनसेवाव्रती झाला. आता पृथ्वीवैन्याने जी काही कामं केलेली आहेत ते इकडे आपल्याला दिलेलं आहे. त्याने लोकांची काय काय सेवा केलेली आहे. संरक्षण व्यवस्था आहे, लोकांचं त्याने संरक्षण केलं, जलव्यवस्थापन केलं, ज्यामुळे कृषी क्षेत्रामध्ये खूप सारी प्रोग्रेस झालेली आहे. कृषीमधल्या वेगवेगळ्या ज्या काही मेथड्स आहेत त्यांचं त्याने संशोधन केलं. आरोग्य सुविधा ज्या पण मेडिकल फॅसिलिटीज आहेत त्या त्यांनी लोकांना दिल्या. पशूनां कृते रक्षितानि तृणक्षेत्राणि, म्हणजेच जे काही प्राणी आहेत त्यांना ग्रेझिंग करण्यासाठी जो एरिया लागतो तो त्याने तसाच रिझर्व करून ठेवलेला आहे. अन्न दुग्धादीनां व्यवस्था, म्हणजे जे काही लोक आहेत त्यांना सगळं काही अन्न किंवा त्यांचे जे काही बेसिक नीड्स आहेत त्या सॅटिस्फाय व्हायला पाहिजे, त्याची त्याने व्यवस्था केला. नगर व्यवस्थापन केलं आणि शिक्षणाच्या पण वेगवेगळ्या फॅसिलिटीज त्याने लोकांना दिलेल्या आहेत. आता आपला हा फर्स्ट चॅप्टर इथे कंप्लीट झालेला आहे. जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. Like, share and subscribe. Thank you.